Chikhaldara तालुक्यातील ढाकना केंद्रातील शाळेचा दर्जा घसरला असून शिक्षकच शाळेतून बेपत्ता राहत असल्याने येथील विद्यार्थ्यांना साधे लिहिता वाचता येत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तसेच येथील शाळेत चक्क प्रशिक्षणार्थी असलेल्या विद्यार्थ्यांच्या भरवशावर शाळा चालत असून मुख्याध्यापकासह शाळेतील शिक्षक शाळेला विना अर्जाचे शाळेतून गायब असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. चिखलदरा तालुक्यातील ढाकना केंद्राअंतर्गत सात शाळा येतात. अशातच जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भांडुमढाणा येथील शाळेत चार शिक्षक कार्यरत असताना दोन शिक्षक गैरहजर आढळून आले, तर एक शिक्षक शाळेतील मुलांना अस्ताव्यस्त सोडून शाळेच्या बाहेर फिरताना आढळला. शाळेतील मुलं व मुली अस्ताव्यस्त खाली जमिनीवर बसलेली आढळली. तर विद्यार्थ्यांची कसोटी घेतली असता पहिल्या वर्गातील अरुणा बेठेकर या पहिल्या वर्गातील मुलीला साधे एक ते शंभर पर्यंत व अ आ इ ई वाचता आले नाही. तसेच वर्ग खोल्या असूनही सर्व विद्यार्थी एकाच खोलीत बसलेली दिसली. तर वर्ग सहा, सात, आठ वर्गात एकूण तेहतीस विद्यार्थी असताना शाळेत मात्र पंधरा विद्यार्थी एकाच खोलीत बसलेले आढळून आली व तेथील विद्यार्थी नैतिक वैलेकर वर्ग सहावा या विद्यार्थ्यास साधे इंग्रजी शब्दाचा उच्चार कळत नाही. भूमिका हरिराम चिमोटे वर्ग पाचवीची विद्यार्थिनी हिला इंग्रजी शब्द वाचता येत नाही, तर त्याचे उच्चारही वाचता आले नाही व मराठी विषयातील जोडाक्षरे वाचता येत नाही. त्यामुळे या शाळेतील शिक्षकांच्या शिक्षणावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून दांडी मारण्यातच ते स्वतःला धन्य समजत आहेत. भांडुमढाणा येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापकासह तीन शिक्षक कार्यरत आहेत, पण हे शिक्षक या ना त्या कारणाने शाळेला दांड्या मारत असताना आढळून आले. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना साधे लिहिता वाचता येत नाही. त्यामुळे येथील शिक्षणाचा दर्जा खालावला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी असे ढाकना ग्रामपंचायतच्या सरपंचा संगीता बेठेकर यांनी सांगितले. भांडुमढाणा येथील शाळेला मी स्वतः भेट देईल व तेथील शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासून शिक्षकावर कारवाई करेल असे चिखलदऱ्याचे गट शिक्षणाधिकारी रामेश्वर माडवे यांनी सांगितले. मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.